नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता दुपारचा टाईम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर इथे रौद्राला घ्यायला आलेलो आपण आणि तृषा तर आहे गाडीमध्ये, तर त्या दोघांना घेऊन जायचं आहे आपल्याला उरुळी कांचनला गणपती बघण्यासाठी. त्याआधी म्हटलं की पप्पांच्या इथे जावं, किती काम झालं आहे काय ते राऊंड मारावं. मिलन म्हटले मी पण चक्कर नाही टाकली, जाता जाता तिथे थांबूयात म्हटले आणि मग जाऊयात पुढे. दार लाव तिला, इकडनं घ्या, डायरेक्ट सिमेंटात जाते ती. <laughs> मुद्दाम पाय खरडून चालू. तुझ्या पाय उचलून चाल, पाय पॅन्ट नको उचलून चालू, पाय उचलून चाल म्हणलं. कसं केलंय? छान तर केलंय. प्लास्टर केलं नाही याला, आहे ना? वाव झालंय का आता? वाव. काय झालं? बेसिंगच आहे ना? काय माहिती बाबा. चिनू मामा आवाज देते ना.
आणि दात दात.
हम्म? दार नाही इकडं, इकडचं दार क्लोज करायचंय.
कशाला? आणि बाबाला घर, बाबाला.
बाबाला घर नको.
चला.
ऐकलं का? बाबाला घर. काच खाली नाही होत ना?
काय?
काय दिसत नाही बरं का या गाडीत. तृषाचे ब्लँकेट आणि उशी मी आणली होती. रौद्राचं नंतर ठरलं यायचं. म्हटलं मागे नुसतं निवांत झोपती ती, म्हणजे मांडीवरती बसून त्रास वगैरे देण्यापेक्षा. दोघं पण मस्त चाललं होतं मस्ती करायचं काम, नाटकं नुसती. म्हटलं दुपारचा टाईम आहे आणि इतकं ऊन आहे कडाक्याचं, बेकार ऊन आहे बरं का, खूप जास्त, जसं काय उन्हाळा चालू आहे असं ऊन आहे बाहेर. त्याच्यामुळे खूप अशी चिडचिड वगैरे पण होती. त्यांना म्हटलं थोडंसं दोघांनी झोपून घ्या, आपल्याला जायला अजून 1-1.5 तास टाईम आहे उरुळी कांचनला पोहोचायला. त्याच्यामुळे मग दुपारी छान एक एक झोप होईल दोघांची पण. कशाचं मस्तीतनं त्यांना सुचतंय का. आणि इकडचा रोड ना मला खूप आवडतो. प्रत्येकाच्या शेतात अशी कडेने नारळाची झाडं, हिरवी हिरवीगार शेत, त्याच्याबंद रस्ता, छोटे छोटे सगळ्यांचे घरं रोडच्या कडेला, असं काहीच इकडचं वातावरण आहे. पावसाळ्यात अजून छान वाटतं बरं का. कधीतरी येणं जाणं होतं, सारखं इकडे येणं जाणं होत नाही पण कधीतरी होतं. तर गणपती बघण्यासाठी इतक्या लवकर का चाललोय, तर गणपती आम्हाला दोघांनाही गणपती म्हणजे एकदम जवळचा जिव्हाळ्याचा विषय. कधी गणपती यायच्या आधीच काय करू काही नाही, टेबलपासून सजावटीपासून ते त्याचं काय डेकोरेशन, त्याला कोणत्या कलरचं डेकोरेशन, मग त्याला सूट होणारा गणपती कोणत्या कलरचा हवा आहे, इथपासून आमचं सगळं काही ठरलेलं असतं, सगळं काही प्लॅन असतं. त्याच्यामुळे मिलनला पण खूप आवडतात गणपती. सगळ्या फेस्टिवलमध्ये ना गणपती हे मग आमचे आहेत ना दोघांचे खूप फेवरेट बरं का. आणि दोघांनाही आवड आहे प्रत्येक अशी गोष्टीची, सजावटीची म्हणा, डेकोरेशन किंवा या बाकीच्या. आता तुम्हाला ब्लॉग बघताच तुम्हाला कळतच ते की माणूस कसा आहे, त्यांची आवड निवड कशी आहे किंवा स्वभाव कसा आहे, एकमेकांना समजून घेणं, एकमेकांना साथ देणं. तर आता मिलन म्हटलं की आपण उरळी कांचनला एक चक्कर टाकू, आपल्याला गणपती आवडतायत का, ते कॉस्ट्यूम असतात ना गणपतीचे, म्हणजे बनवून घ्यायचे. तिथलं स्टार्ट झालं आता उरळी कांचन. इथे सगळे आजूबाजूला ते फॅक्टरी, कारखाने काय म्हणतात ना, त्या सगळ्या गोष्टी चालू होतात इथनं. तुम्हाला आतमध्ये आता कळतीलच कशा मूर्त्या आहेत, काय आता आवडती नाही आवडत पुढचा भाग तो. मला इथे येण्याआधी असं वाटत होतं की आम्हीच दोघे खूप लवकर चाललोय, घाई करतोय की काय, पण गर्दी बघा रोडनी. हे मंडळाचे गणपती वगैरे सगळे मुलं पावत्या हातात हे ते घेऊन ना गणपती चॉईस करण्यासाठी, बुकिंग करण्यासाठी आलेले आहेत. आतमध्ये पण खूप गाड्या आहेत आणि इकडच्या साईडला बाहेरच्या रोडलाही नुसती गर्दी गर्दी गर्दीच. तिथं बघून असं वाटलं मला नंतर की आपणच लेट आलोय की काय असं झालं. पण अजून भरपूर गणपतीचे कामही बाकी आहेत. काही गणपती बाहेर जातात, स्टॉलला जातात, त्याची सुद्धा ऑर्डर त्यांना असते. असं काहीसं इथे आलोय. आता बघू पुढे चॉईस कसा गणपती आहेत काय आहेत. उतरा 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 पटपट, काम चालू आहे अजून बाबू. हात नाही लावायचा कशालाच,
कशाला?
कोणत्याच गणू बाप्पाला हात लावायचा नाही बर का, हो की नाही? आतमध्ये रेडी असतील ना, हा तरी पण गर्दी बघा ना हो किती आहे.
हाय.
नाही एवढंच पण मूर्त्या नाही दिसत.
कोणत्या
मम्मी, मला गणपती घ्यायचे कोणत्या टाईप?
हात नाही लावायचा.
मला तो वाला तुम्ही घातलेला गणपती.
ओ बाबू,
तुम्ही बघते गणपती घातला. पप्पा पण कुर्ता घातलेला
कुर्ता घातलेला पाहिजे.
हा वाला तो मला लय आवडतो.
तो आला आवडतो.
तुला कोणता घ्यायचा? कोणता घ्यायचा पप्पा आपल्याला?
चला
मागल्या वर्षी होतं तसंच आहे.
मग तसेच असणार ना हो, बनवणार तसेच ना.
पप्पा,
गेल्या वर्षी तुम्ही इथनं आणला होता का हो?
हो.
कोणता घेणार आहे आपल्याला?
बघू बघू अजून.
अजून चॉईस होतो ना बाबू, कर बघतोय ना आपण. <laughs> अगो बाबू बघतोय ना, आत्ता नाही न्यायचं घरी, टाइम आहे न्यायला, फक्त चॉईस करायचं आता. छोटे छोटे बाप्पा बघ. जसं आपण ठरवलंय ना तसा गणपती आपल्याला इथे काही मूर्ती भेटली नाही. आता अजून 2-3 आहेत पुढे, बघू तिथे भेटते नाही भेटत. कसा एक डोक्यात बसला ना की असा घ्यायचा आपल्याला, असंच त्यानुसार आपण डेकोरेशनही ठरवलेलं आहे. मग तसा नाही भेटला की सगळा मूड ऑफ होऊन जातो आणि त्याच्यात इतकं भयानक ऊन आहे उन्हाळ्यासारखं, ती वेगळी चिडचिड होतीये आणि मनासारखे गणपती एवढे बघूनही दिसत नाहीये, त्याच्यामुळं अजून एक होतंय मूड ऑफ झाल्यासारखं. आता सेकंड बघू, आता आपण दुसऱ्या शॉपला आलोय कारखान्यात, तिथे बघू काय आता काही नाही कसे आहेत.
ते नाही एवढं काय.
रौद्र पडशील हा. तृषा तो बघा ना तिथे दाखवती. स्वामी बाबांसारखं आहे बघ. हे बघ मोठावाला.
काका.
इथेही काय आपल्याला मूर्ती आवडलेली नाहीये. मूर्त्या इथे जास्त मोठ्या नव्हत्या. आपल्याला 2.5 फुटाची मूर्ती पाहिजे, 2-2.5 फुटाची. दरवर्षी थोडीशी वाढती मूर्ती हवी, त्याच्यामुळे आता पुन्हा दुसरीकडे जाऊयात. तिथे मिलन तरी म्हणतायत की आपल्याला यावर्षी इथे गणपती भेटणार नाहीये, जसं आपल्याला हवा आहे तसं, जसं आपण ठरवलंय तसं. ती ड्रेपरी वगैरे, ती ड्रेपरी आम्हाला बनवून घ्यायची आहे, तेही आम्ही विचारलं की आम्हाला ड्रेपरी बनवून भेटेल का. इथे नाही भेटला गणपती आपल्याला हवा तसा, पण आता आजूबाजूला आहेत अजून 2-3 शॉप, म्हटलं तिथे जाऊन बघूयात की भेटते की नाही भेटत. कारण डेकोरेशन जसं ठरवलं आहे त्याला मॅच होणारा गणपती जो मनामध्ये आपण ठरवला आहे तसा भेटला तर मग सगळ्याच गोष्टी घडून येतात व्यवस्थित, म्हणजे डेकोरेशनही छान वाटेल आणि मग ते गणपतीही छान वाटेल, त्याला मॅच होईल, उठून दिसेल, असं काहीसं नियोजन होतं. इथे एक आहे गणपतीचा अजून एक शोरूम, बघू आता तिथे काय होतंय, तिथे भेटतंय की नाही भेटत. इथे वाटतंय बरं का मला आवडेल एखादा. मोठी होती.
फेट्याचे छान वाटतात ना, फेटावले छान वाटतात ना. मोठी साईजचे नाही आहेत का हो? थोडी मोठी साईज पाहिजे होती ना. नुसतं फिरायचं इकडनं तिकडनं. हो, हे बघा हा, आणि ही बघा ना मूर्ती छान आहे ना. हे पण छान वाटते कॉम्बिनेशन आहे मूर्ती. हम्म? ही बघा, ही कशी वाटते? ऍक्टिव्ह नाही वाटत का? महाराज भूताचं काही कलर वेगळा पाहिजे होता ना आपल्याला. हात हात नको लावू श्रावण. <laughs> फोटो बघितल्यावर कळतं ना बरोबर कसं वाटतं कसं नाही. या शोरूममध्ये ह्या दोन मूर्त्या आपल्याला आवडल्या होत्या, पण त्याचा परत ड्रेपरीचा प्रॉब्लेम होता. ड्रेपरीचा कलर चेंज हवा होता डेकोरेशनला, ते मॅच नव्हतं करत. त्याच्यामुळे परत प्रॉब्लेम झाला की त्यांच्याकडे अवेलेबलच नव्हतं फॅब्रिक. आपल्याला जो कलर हवा आहे ड्रेपरीचा त्या फॅब्रिक अवेलेबल नव्हतं. त्याच्यामुळे तिथनं पण आता परत जावं लागलं. इथे सुद्धा मूड ऑफ झाला. नाहीतर हे दोन गणपती खूप आवडले होते, मूर्त्या छान होत्या.
मामाचा.
हो, बालाजी मामाची गाडी आहे. निघालो होतो रोडने आता घरी जाण्यासाठी, कारण गणपती तर इकडे येऊन सुद्धा आपल्याला मनासारखे भेटलेले नाहीये. जशी मूर्ती हवी आहे, जशी ड्रेपरी हवी आहे, जसा कलर हवा आहे तसं काहीच भेटलं नाही. त्याच्यामुळे परत निघालो होतो. जाताना पुन्हा एक हे शोरूम गोडाऊन सापडलं.
दिसलं म्हणजे म्हटलं आता त्याच्यात आहे की नाही लास्ट बघावं, पण त्याच्यातही काही मनासारख्या मूर्त्या नाही भेटल्या. फेटे वगैरे तर गेल्या वर्षी आपण ते ट्रेडिशनल केलंच होतं फेट्यांचं वगैरे. असं युनिक ड्रेपरी जे आत्ता गणपतींना आलेली आहे, युनिक जे चाललेले आहेत फोटोज वगैरे गणपतीचे इन्स्टाला वगैरे व्हायरल, तर त्या टाईपमध्ये गणपती हवे आहेत आपल्याला, मूर्ती हवी आहे. आणि ड्रेपरीचा कलर जो आपण ठरवला आहे तो कलर मी तुम्हाला तुमच्याशी शेअर नाही करणार. डेकोरेशन आणि कलर ते येणाऱ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला कळेलच आपण कसं डेकोरेशन केले, त्याला कोणत्या कलरची मूर्तीची ड्रेपरी हवी होती आपल्याला, अशा काही गोष्टी. फेट्यावाले इथे भरपूर होते गणपती, पण ड्रेपरीवाले इथे बनवून देत नव्हते. बाकीचे साधे गणपती बरेच होते की ह्याला गोडाऊनला वगैरे स्टॉलला वगैरे पाठवण्यासाठी. तर आता मूड ऑफ झालेला आहे शेवटी, एवढ्या लांब येऊन ऊन कहाराचं इतकं फिरूनही मूर्ती हवी तशी भेटली नाही, ॲक्टिव्ह भेटली नाही. गेल्या वर्षीची मूर्ती आपली खूप सुंदर होती. तर बघू आता परत एखाद दिवशी आपण पुण्याला जाऊयात, पुण्याला चक्कर टाकूयात, तिकडे भेटते की काय बघूयात, कसं होते काय होते त्या गोष्टी तुमच्याशी शेअर करेलच मी. तर एवढं फिरूनही मूर्ती भेटली नाही, त्याच्यामुळे मूड ऑफ झालेला आहे. पण it's okay, चला अजून भरपूर टाईम आहे. इकडंच येणार होतो आपण मूर्ती घ्यायला, पण इकडचं कळून गेलं आपल्याला एक की आपल्याला जशी मूर्ती हवी आहे ती इकडच्या साईडला भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे आपण इकडचं डोक्यात ठेवण्यापेक्षा आता दुसरीकडे चौकशी करूयात मूर्तीची, आपल्याला कुठे काय छान मूर्ती भेटेल, जशी ठरवली आहे तशी मूर्ती भेटेल. तर चला आता पुन्हा घरी चाललोय. तर खूप गणपती आज बघायला भेटले, भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या बघायला भेटल्या. तुम्हालाही छान छान वाटलं असेल सगळ्या मूर्त्या वगैरे बघून. कोणाला गणपती घ्यायचे असतील तर इकडच्या साईडला खूप सुंदर मूर्तीज आहेत, खूप छान छान. तुम्हाला व्हिडिओत पण दिसलं असेल की खूप छान मूर्ती आहेत. फक्त आपल्याला जी ठरवली त्या टाईपमध्ये मूर्ती ते नव्हती, बाकी काही विषय झालेला नाहीये. तर खूप छान मूर्ती आहेत, कोणाला घ्यायच्या असेल तर उरुळी कांचन साईडला तुम्ही येऊन मूर्ती बुक करून चॉईस करून घरी घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर मूर्ती आहेत, कलरिंग किंवा त्याची स्ट्रक्चर वगैरे मस्त आहेत सगळ्या मूर्तींचं. भरपूर शोरूम आहे तिथे. तर चला आता जाऊयात घरी. तर असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.